नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, जो बंगाल उपसागरामध्ये एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि चक्रीवादळच आहे ते एक प्रकारचे. त्या चक्रीवादळ दाबामुळं पाऊस हा 25 तारखेपासून त्याचा प्रभाव जाणवणार आहे आणि तो चक्राकार दाब हा चेन्नई या ठिकाणी काही चेन्नईच्या काही भागामध्ये येत आहे. त्यामुळं बऱ्याच राज्यामध्ये 26 तारखेपासून 25, 26, 27 आणि 28 या तारखांना जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, 26 तारखेला, 25 तारखेला चेन्नई या भागामध्ये त्या पावसाचे चक्राकार दाबाच्या पावसाचे रूपांतर हे वाऱ्यामध्ये, वाऱ्याचे रूपांतर हे पावसात होऊन या ठिकाणी चेन्नई या ठिकाणी पाऊस येत आहे, पाऊस होणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 26 तारखेला बेंगलोर, चेन्नई, तेलंगणा या राज्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. आणि 26 तारखेला पाहिला असता नांदेड, सोलापूर या भागामध्ये 26 तारखेला चांगला जोरदार पाऊस, सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, 26 तारखेला सोलापूरच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोलापूरच्या अक्कलकोट या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच लातूर, देगलूर या ठिकाणी देखील 26 तारखेला पाऊस होण्याचा अंदाज आहे. 26 तारखेला रात्री 11च्या टायमाला शेतकरी मित्रांनो, लातूर, देगलूर, नांदेड, सोलापूरचा काही भाग, अक्कलकोट या भागामध्ये चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस 27 तारखेला शेतकरी मित्र, 27 तारखेला पहाटे पाहिला असता बीड, केज, परळी, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, जत, तसेच माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसं उमरखेडा, यवतमाळ, कारंजा, अमरावती या भागामध्ये 27 तारखेला पहाटे 4च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा काही जिल्ह्यात गारा देखील पडण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला 9च्या टायमाला जिंतूर, 27 तारखेला 9च्या टायमाला जिंतूर, वाशिम, हिंगोली, परभणी, माजलगाव, बीड, केज, जामखेड, बार्शी, करमाळा, पंढरपूर, इकडे पाहिला असता बारामती, सातारा, कराड, कोल्हापूर या भागामध्ये 27 तारखेला चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि 27 तारखेला 12च्या टायमाला शेतकरी मित्र, सातारा, जेजुरी, दौंड, बारामती या भागात चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि 27 तारखेला 3च्या टायमाला पाहिला असता शेतकरी मित्र नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संभाजीनगर, पैठण, अहमदनगर तसेच धुळे, जळगाव, साक्री या भागामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि संभाजीनगर, जालना या भागात तसेच सिल्लोड, चिखली या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि 3च्या टायमाला जालना येथे नॉर्मलच्या गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच खामगाव, अकोला, बुलढाणा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. चिखली, बुलढाणा, चिखली तसेच खामगाव, मेकर इकडे पाहिला असता मलकापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 27 तारखेला 5च्या टायमाला. जवळजवळ शेतकरी मित्र 27 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस आहे आणि काही ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे. तर 27 तारखेला 8च्या टायमाला बुलढाणा, अजिंठा, चिखली तसेच जामनेर, बुलढाणा, मोरटाल, अजिंठा या भागामध्ये गारा पडण्याचा अंदाज आहे. एकदा आणि एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. वादळी वाऱ्याचा एकदम तुफान पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र आपण सावध राहण्याचा अंदाज आहे. 27, 26 आणि 28 तारखेला शेतकरी मित्रांनी पूर्ण सावध राहायचे, का तर खूप पाऊस 27, 28ला दाखवला आहे 27 तारखेला. आणि 27 तारखेला गारा देखील पडू शकतात शेतकरी मित्र. 27 तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला भाग बदलत काही ठिकाणी 12 वाजता, काही ठिकाणी 1 वाजता, काही पहाटे अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे. आणि 28 तारखेला शेतकरी मित्र सिल्लोड, चिखली, जालना, मेर या ठिकाणी, मेर आणि देऊळगाव राजा या ठिकाणी गारा 28 तारखेला 9च्या टायमाला गारा पडू शकतात. आता त्या दिवशी एकदम तुफान 28 तारखेला 9च्या टायमाला खूप तुफान पाऊस आहे. चिखली, बुलढाणा तसेच खामगाव इकडे पाहिला असता अकोला, पाटूर, अकोटा या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे 28 तारखेला देखील. आणि 28 तारखेला शेतकरी मित्र जालना, अंबड, संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे 28 तारखेला. आणि 28 तारखेला अहमदनगर, श्रीरामपूर, राहुरी, अहमद तसेच शिरूर, मंचर, तसे इकडे पाहिलं असता जुन्नर या भागात, श्रीराम श्रीराम संगमनेर या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. श्रीरामपूर या भागामध्ये 28 तारखेला आणि 28 तारखेला जवळ शेतकरी मित्र बऱ्याच 28 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यात पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि 29 तारखेला पाऊस हा वाढणार आहे. काही जिल्ह्यातच थोडंफार नॉर्मल ढगाळ वातावरण राहणार आहे, पण 27, 28 आणि 26 या तारखांना जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.